केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार पंचवीस सव्वीस खरीप हंगामासाठी चौदा पिकांची किमान आधारभूत किंमत म्हणजेच हमीभाव जाहीर केलेले आहेत. यावर्षी सोयाबीनच्या हमीभावात चारशे छत्तीस रुपयांची वाढ केलेली आहे, तर कापसासाठी प्रति क्विंटल पाचशे एकोणनव्वद रुपयांची वाढ. त्याचबरोबर तुरीच्या हमीभावात देखील प्रति क्विंटल चारशे पन्नास रुपयाची वाढ, तर मकाच्या हमीभावामध्ये प्रति क्विंटल एकशे पंच्याहत्तर रुपयाची वाढ केलेली आहे. यासोबतच ज्वारीसाठी प्रति क्विंटल तीनशे अठ्ठावीस रुपयांची वाढ केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीस मधील खरीप पिकांसाठी प्रति क्विंटल हमीभाव किती आहे. त्यापूर्वी व्हिडिओ लाईक व शेअर करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुरीचा हमी भाव आठ हजार रुपये प्रति क्विंटल, त्यानंतर मका दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, ज्वारी यामध्ये हायब्रीड ज्वारी तीन हजार सहाशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल व मालदांडी ज्वारी तीन हजार सातशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजरी दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, मूग आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये प्रति क्विंटल, उडीद सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, भुईमूग सात हजार दोनशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल, सूर्यफूल सात हजार सातशे एकवीस रुपये प्रति क्विंटल, सोयाबीन पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल, तीळ नऊ हजार आठशे सेहेचाळीस रुपये प्रति क्विंटल, कारळे नऊ हजार पाचशे सदतीस रुपये प्रति क्विंटल आणि कापूस मध्यम धाग्याचा जर कापूस असेल तर सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल व लांब धाग्याचा जर कापूस असेल तर आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल. भात सामान्य ग्रेडमधले असेल तर दोन हजार सहाशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल व ए ग्रेडमधील भात असेल तर दोन हजार तीनशे एकोणनव्वद रुपये प्रति क्विंटल. यासोबतच रागी या पिकाचा चार हजार आठशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. अशा प्रकारे खरीप हंगामातील दोन हजार पंचवीस मध्ये चौदा पिकांचा हमी हमीभाव निश्चित करण्यात आलेला आहे. कापूस पिकाची हमीभावाने विक्री जर आपल्याला करायची असेल तर त्यासाठी आपल्याला नोंदणी करणे आवश्यक आहे. ही नोंदणी आपण कशी करायची तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करून पाहावा व आपली नोंदणी शेवटची तारीख येण्या अगोदर करून घ्यावी. कापूस पिकाची हमीभावाने नोंदणी करण्यासाठी शेवटची तारीख एकतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. त्यापूर्वी आपली सी सी आयला नोंदणी अवश्य करून घ्या. धन्यवाद.